लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कठोर तपस्वी निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराजांच्या 34व्या पुण्यतिथी सोहळ्याचे उत्तराधिकारी अनंत विभूषी श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने आणि प्रमुख उपस्थित तपोवन जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या धर्मसोहळ्यात जपानुष्ठान सोहळा देखील पार पडणार असून त्या माध्यमातून व्यसनमुक्त आणि संस्कारक्षम तरुण पिढी घडवण्याचं कार्य सुरू आहे. कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिनी म्हणजेच काल सोमवारी शेकडो भाविकांनी व्यसनमुक्त जीवन जगण्याचा संकल्प केला. उत्तराधिकारी अध्यात्म शिरोमणी श्री संत सद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या माध्यमातून व्यसनमुक्त आणि संस्कारक्षम तरुण पिढीला घडवण्याचं मोठं कार्य सुरू आहे आणि त्याच अनुषंगानं तर आज गुरुकुलचे शेकडो विद्यार्थी हे अनुष्ठानास बसलेले असून यावेळी शांतिगिरीजी महाराज यांनी स्वतः बाळगोपाळांना मार्गदर्शन केलेलं आहे.
गुरुकुलमध्ये आमचे सर्व संस्कार घेणारे का शिक्षणाबरोबर संस्कार, काय शिक्षणाबरोबर संस्कार घेणारे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे जे विद्यार्थी बा गुरुकुलमध्ये शिक्षण घेऊन आपलं पुढलं भवितव्य बाबांच्या आशीर्वादाने घडवत आहेत, अशी या सर्व बालगोपालांचं टाळी वाजवून अभिनंदन या ठिकाणी जातात. बा हा हेच वय का हा महत्वाचा मुद्दा आहे. बाबाजी काय सांगायचे, ओली काठी ओली असताना वापरू शकतो, वाळल्यावर नाही. या ओल्या, ही बालगोपाल म्हणजे ओल्या काठ्या आहेत. नवे नवे लहान मुलं ही देवघरची फुलं आहेत. काय लहान मुलं is the flower of God, ही देवाघरची फुलं आहेत. आणि म्हणून देवाला कोणती फुलं आवडत्या? ताजे, शिडी अजिबात नाही आवडत्या. ही ताजे फुलं बघा आमचे बालगोपाल म्हणून आहेत. आणि म्हणून आमचे संसार संस्थेचे सचिव बघा असलेले ब्रह्मचारी मुक्तेश्वरजी त्यांनी विषय गुरुकुलमध्ये सर्वांसमोर आव्हानात्मक मांडला. एक प्रेरणास्फूर्ती आमच्या सर्व बालगोपाला झाली आणि या बाबांच्या पुनर्स्थानात उपस्थित झाले. पुनश्च टाळी वाजवण्याचं बालगोपाल अभिनंदन असावे.
रविवारपासून प्रारंभ झालेल्या या धर्मसोहळ्यात विविध अंगी कार्यक्रम देखील पार पडत असून जपानुष्ठान, यज्ञ, अखंड नंदादीप, हस्तलिखित जपसाधना, भागवत पारायण, हस्तलिखित नामजप यासह रोज पहाटे ब्रह्ममुहूर्तावर नित्यनियम विधी, भागवत वाचन, ध्यान, प्राणायाम, महाआरती, प्रवचन, सत्संग, श्रमदान आदी भरगच्च कार्यक्रम सुरू आहेत.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.